हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं आणि काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्ख्या जावा. तर कालचा ब्लॉग जसं की तुम्ही पाहिलं, आम्ही वन डे स्टेसाठी माहेरी गेलो होतो. तर आजचा तुम्हाला येणार आहे माहेरचा ब्लॉग. तर हे आहे पहा मम्मीच्या घराच्या तिथलं वातावरण. म्हणजे खूप दिवसानंतर आता आलोय. जागरणाच्या नंतर आता फर्स्ट स्टे आहे. जागरणाच्या वेळेसच राहिलो होतो आम्ही 2 दिवस, त्याच्यानंतर आता आत्ताच राहतोय. मध्ये आले तर येणं जाणं होतं, पण असं मुक्कामी आलो नव्हतं. तर आता बरेच दिवस झाले, ते म्हटलं चला, ते पण सारखं आठवण काढतात, या या म्हणत असतात की सुट्टी असल्याच्या नंतर मुलांना घेऊन येत जा. पण आता आमच्या जंगल विलामधल्या प्राण्यांमुळं आम्हाला जाऊ वाटत नाही, कारण आम्ही गेल्याच्या नंतर त्यांचे थोडेसे हाल होतात खाण्यापिण्याचे आणि मेन मीन्स ते जास्त मिस करतात आम्हाला. आम्ही नसलो की दारात येऊन ओरडणं वगैरे त्यांचं चालू राहतं. त्याच्यामुळे शक्यतो कुठं जरी गेलं तर रात्रीचे 10 वाजू, 11 वाजू, 12 वाजू आम्हाला रिटर्न घरी यावं लागतं याच कारणामुळं. आणि दुसरी गोष्ट अक्कांचं पण टॅबलेटचं, त्याच्यामुळे ह्या सगळ्या कारणांमुळे कुठं असं गेलं ना की असं निवांत राहता येत नाही, सगळं मागची धास्ती लागलेली असते. पण आर्यनला ठेवून जातं त्यांच्यापाशी, त्याच्यामुळे आर्यन व्यवस्थित असं हँडल करतो. तर पहा छान असं प्रसन्न वातावरण आहे तिथे सुद्धा. जरी कॉलनी असली, म्हणजे अशी घरं जवळजवळ असली तरी पण क्लायमेट खूप मस्त आहे, मोकळं ढाकळं आहे आणि वातावरण मेन मीन्स खूप चांगलं आहे तिथलं. म्हणजे आम्हाला गेल्याच्या नंतर करमतं, छान आहे, मोकळं ढाकळं आहे.
तर पोहोचलोय आणि भरपूर वेळ झाला पोहोचल्याला, चांगला 1.5-2 तास झाले असते. दाजींनी आम्हाला सोडलं आणि लगेच गेले ते, काम होतं त्यांना त्याच्यामुळं. आणि मम्मी गेली इकडं वॉकिंगला, कारण संध्याकाळच्या अशा वेळेस वॉकिंग चालू असते इथलच्या सगळ्या संगच बायका एकत्र सगळ्या संगच वॉकिंग करतात. आणि आत्ताचा अर्धा तास झाला पाऊस येऊन गेलाय, सगळे चिकचिक झाली. आणि हे पहा इथं हे आहे आमच्या मम्मीचं घर, म्हणजे आमचं माहेर. आणि मेन म्हणजे आमचा घोडा सूर्या. तर पाऊस थांबलाय, भरपूर दिवस झाले त्याला पाहिलं नाही, तर त्याला पाहायला चाललोय. ताई गेली रुद्रन ध्रुव पाहायला, सगळे गेले. तर मी म्हटलं चला आता पाहू. बाहेर आणून राहिले का अण्णा? तर उद्या घोड्याची शर्यत आहे. तर आता सूर्या हा जो घोडा आहे ना, तर याने आतापर्यंत भरपूर अशा शर्यती जिंकलेल्या आहे आणि ते पण पहिल्या नंबरमध्ये. हा, तर भरपूर अशा ट्रॉफीज वगैरे जिंकलेल्या आहे. तुम्हाला आता घरात गेल्यानंतर मी दाखवते. आणि हे पा, छोटूसाच आहे बुटका, पण खूप ऍक्टिव्ह आहे तो. आले मी आता इथे बघा, त्याला अशा पद्धतीचा गोठा केलेला आहे यांनी. तर सगळ्या कॉलनीचा लाडका घोडा आहे ह्यो आमचा सूर्या. तर हे पहा मस्तपैकी उद्या आता शर्यतीसाठी सगळं अण्णांनी रेडी केलंय सगळं. हे टांगा आहे आणि शर्यतीला झोपायचं आहे उद्या. मला असं वाटतं शर्यतीला जावा ताई, है ना अण्णा? तर आम्ही आलो त्यावेळेस अण्णाचं काम चाललं होतं, हे सगळं स्क्रू वगैरे टाईट करायचं काम, कारण शर्यत म्हणल्याच्या नंतर ही सगळी तयारी अगोदरच करावं लागते, सगळ्या रिबीन वगैरे. आणि रोज हरभरा आहे याला. किती किती हरभरा घालता अण्णा तुम्ही रोज त्याला?
2 किलो.
2 किलो हरभरा पर डे याला.
2 किलो हरभरा, 2 किलो गहू, 1 किलो वालीस, 2 पेंड्या वैरणच्या, आणि 2 पेंड्या घासाच्या.
एवढं खाद्याला रोजच आहे.
देवमन आहे त्याचं, देवमन बघा त्याचं, हे बघा त्याचं देवमन, देवगुणी घोडा आहे.
हा
इकडं बघ, तिथं दाखव.
हा
हो काय देव, हो काय देवमन, याला देवमन म्हणतात.
थांब सूर्या. हा हा हा
ही रेष जे आहे ना ही देवमन, आणि हा पचकल्याणी, आणि हा जी पाठीवर रेष आहे का हे गंगापाठ.
हा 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 गंगापाठ.
म्हणजे हा एखादा हजारातून एखादा घोडा येतो. हा नगरमध्ये आजपर्यंत हरला नाही आणि याला कोणी हरवलं नाही.
हा बरोबर. हा
आणि यांनी चांदीच्या 16-16 किलोच्या गदा जिंकलेले आहेत. याचं नाव सूर्य आहे.
बघा.
अहमदनगर मधला बॉश घोडा.
हा
18,000चा घोडा 8 लाख रुपयाला मागतात, आम्ही काही विकत नाही. त्या घोड्याने ना आमचं चांगलं केलेलं आहे, त्याच्यामुळे 8 लाख काय ना 8 कोटी काय आम्हाला किरकोळ याच्यासाठी.
हम्म
म्हणजे भाग्यवान घोडा येऊ.
हम्म तेच तर.
हे जे नाल सुद्धा आम्ही 2-2, 3-3 हजार रुपयाला विकतो. एक तर देतच नाही आम्ही, पण आपले जे माणसं राहिले काय आडे अडचणी आले याच्यात त्यांना नाही का
हा हा शक्यतो बरेच लोक म्हणजे घराच्या उंबऱ्याला वगैरे नाल वगैरे बांधतात, तर ते आहे. तर आमच्या पहिल्यापासून लहानपणापासून म्हणजे ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस आमच्याकडं हा 8 आणे 4 आणे जेव्हापासून होते तेव्हापासून माझ्या पप्पांनी टांगा आणि घोडा चालवलेला आहे.
8 आणे 4 आण्याचे
आणि तेव्हापासून घोडे म्हणजे ते व्हाईट घोडे, त्याच्यानंतर उंट म्हणजे भरपूर होते त्यावेळेस, 3-4 उंट, त्याच्यानंतर घोडे असं भरपूर.
हजारो घोडे येऊन काही.
त्यावेळेस आमचा म्हणजे बिझनेसच होता आमच्या पप्पांचा तो. मग नंतर नंतर आता जसं वय झालं तसं आता नाही करत, पण तरी सुद्धा आवड आहे म्हणून भावाने हा एक घोडा ठेवला. आणि आणखी एक आहे <laughs> तिकडे बांधलाय, तरी हा घेतला पहिले आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत मग नंतर थोड्या दिवसांनी तो पण घेतला.
आणखी एक आहे तिकडं,
ते काय म्हणतात ना,
मग ते शोकासाठीच ठेवले, त्याच्यापासून काही इन्कम नाहीये, पण एक ते काय त्यांचं म्हणजे असं घोड्याच्या पायी लक्ष्मी असं त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यामुळे त्यांनी हा एक ठेवलाय. आणि अजून एक तो घेतलाय, तो पण तिकडं खूप छान आहे, तो तिकडं बांधलेला आहे.
हा म्हणजे पहिले सुद्धा ज्या वेळेस आमच्याकडं स्टार्टिंगला जुनं होतं त्यावेळेस घोडे उंट होतं ना, तेव्हा सुद्धा सगळीकडे नाव होतं नगरमध्ये. आणि आजूक सुद्धा या घोड्याने म्हणजे सगळीकडे नावच करून दिलंय. आणि आमच्या अण्णा म्हणजे आमचे पप्पा येत, तर आम्ही अण्णा म्हणतो.
प्रत्येक शर्यतीत फर्स्ट आहे ते, प्रत्येक शर्यतीत.
त्याचे आता दाखवू ना त्याचे गिफ्ट सगळे काय काय भेटलेले.
हा एक घोडा बघा गुळ कसा खातो.
<laughs> गुळ रोज खातो ना.
हो का, हा बघ ऐका, त्याला बिस्किट, गुळ, हरभरा, वालीस, त्याला वैरण घास, आणि इतका गरीब येतो बघा तुम्ही, हात लावायचा शिफ्टीला कधी लात सुद्धा मारणार नाही, इतका त्याला बनवला आम्ही. हो.
रेसिंग
त्याची हाय शर्यत आहे, तर ताई मला असं वाटतं आपण जाऊ, कारण
उद्या बघू, कारण शर्यतीत आहे ना गर्दी खूप असते, गाड्या खूप असतात. तुझे दाजी जर हा म्हणले तर सकाळी आम्ही त्यांना विचारून मग जाऊ.
हा
आणि गुळ कमून घालता?
गुळ आहे ना त्याच्या नसा मोकळ्या होत्यात, पाणी पितो तो, आणि हातपाय चांगले राहतात गुळामुळं.
हा बसतो का तो खाली?
न बसतो पण दिसत नाही.
हा ना.
घोड्याचं एक वैशिष्ट्य आहे, घोडा बसतो पण तो पायाचा कणभर सुद्धा आवाज आला ना तरी तो तसं नाही करणार, तरी ते उठतो कणभर सुद्धा पायाचा.
हा हा तसं नाही करायचं बाळा, उलटे केस नाही करायचे. हा ना. हा म्हणजे कोणी यायचं चावल.
घोडा बसताना जर बघितला तर ते भाग्यवान माणूस समजायचा, असं असतं ते.
मी तर लई वेळा बघितलेला आहे.
बघितला तर आपल्या घरी ज्या घोड्यांचे पाय दुखतात तर ते बसणारच ना, सहसा तर बसत नाही, म्हणजे दिसत नाही असं.
<laughs> हा बसलेले दिसत नाही है ना, म्हणजे ज्याला दिसतो ते समजा लकी.
हा हा लक्की. हा
रात्रीच बसत असन हा शक्यतो, म्हणजे उभेच दिसतात घोडे बघा कुठं पण, तर मला असं वाटतं रात्रीचे बसत असेल, काय माहिती बसतो का नाही.
रात्रीचं. हा, ते एक घंटा जरी बसला आणि लोळला ना तर परत बॅटरी चार्जिंग झाली ते समजायचं, असं असतं.
हा हा ना,
हा, परत तोच पावर आला त्याला असं.
चला आता तिकडचा घोडा बघू आपण.
तर म्हणजे आमच्या पप्पांना घोड्याविषयी उंटाविषयी सगळं काही माहिती आहे. कोणतं दुखणं आलं त्याला काय दवा पाणी करायची, काय करायचं, काय सगळं काही माहिती आहे त्याच्यामधलं डिटेल.
खुडी किती राहतात आता घोड्याच्या जातीला 72 खुडी असतात. किती?
वाहत.
एक तर भिकाऱ्याला श्रीमंत आणि श्रीमंताला भिकारी करतात घोडी.
हा ना,
हा
हे पाळावं ज्याला माहिती, हा ज्याला पाळावं त्यांनीच पाळावं. 72 खोडीतली आहे सूर्याला एकही खोड नाहीये, त्याच्यामुळे याचे नाल विकतात 2-2 हजार रुपयाला,
<laughs>
हा ना,
असं आहे त्याचं.
हा
हा, तसं तर मी देतच नाही.
चल मुंग्या चावायला लागल्या मला इथं. नाही नाही, डाश आहे डाश.
हा
आमुशाला लय लोक येतात माझ्याकडे, मी नाल नाही देत त्याचे. ते आपले परिचयाचे माणसं किंवा आपले राहिले तरच,
हा
हा ना, चांगला असतात.
म्हणजे ते चांगलं चांगलं म्हणजे भरपूर याला कसे बी करणी कौटल भानामती धंदा पाणी अनेक याच्यापासून खुडी असतात.
हा हा ना,
मग ते त्याच्यापासून नाहीच होत. उमऱ्यात जुनी लोक नाल ठोकत होते का, हा मग
हा हा, बऱ्याच
हा
त्याच्यामुळं
जणांच्या
हा
ठोकायचे.
आमच्या पण,
आपल्याकडे पण लहानपणी किती न्यायला यायचे, घरी लोक न्यायला यायचे मोठे
हा, मग ते
आपल्या
मोठे.
काही बी असलं
आमच्या पण जुन्या घराला होतं ना, आपल्या पण
हा
पण तो घोडा फक्त खुडीचा नाही पाहिजे, त्याचा नाल पाहिजे. तसे नाल 50 रुपये 100 रुपये भेटतात, पण ते काही फायद्याचे नाही.
हा
आणि आमुष्याच्या दिवशीच नाल ठोकावा,
है ना.
हम्म.
इतर वेळी नाही, असं असतं.
पायाचे जे पाय जे आहेत ते त्याच्या खालनं नाळ असते, नाल असतात. तर हे नख वगैरे याचे सगळं, हा चाल जे घोडा चालतो त्याचे हे नख वगैरे कापावे लागतात.
चाललेले घोड्याचे पाहिजे, नवी नाही.
मसले मशागती याची चांगली करावी लागती.
चल कुठं
गुरुयांनी
तर हे पा ध्रुव बसलाय घोड्यावरती.
बसला ध्रुव तू?
अजून तर उद्या त्याला साज शृंगार करायचा मग बसतेत ना.
हा
पण <laughs>
पण त्याला आत्ताच बसायचं होतं. <laughs> तसं मला हॉर्स रायडिंग येते बरं का, मला येते, स्वातीला येते. आणि सगळ्यात खतरनाक माझी जी ती बहीण आहे ना 2 नंबरची, तिला एकदम रप्पस पळवती ती ट्रॅफिक मधून.
हा इकडं इकडं बघ,
तसं लहानपणी म्हणजे अण्णा आमचे हॉर्स रायडिंगचे क्लासेस पण घ्यायचे ना, तर त्याच्यात आता आम्ही पण शिकलेलो आहे, पण आता नाही होणार ते शक्य नाही.
आता सोपं आहे का ती सवय, ती सवयच असती.
म्हणजे ती कितीच्या स्पीडने पळवती होती.
ती 70-80
हा ती बहीण अजून पण बरं का, गेल्या वर्षी दिवाळीच्या वेळेस आलती ना, तिला आम्ही चॅलेंज टाकलं, म्हणलं आता नाही होऊ शकत.
हा
तिने काय तुम्ही चॅलेंज देता मला, चला म्हणली, बसली आणि 70-80च्या स्पीडने घोडा पळाला आणि दुसऱ्या दिवशी अशी पडली.
पळावला तिला
म्हणली माझे लय हातपाय दुखते,
<laughs> कारण की ना घोड्यावरती म्हणजे बसणं सोपं नाहीये. पळवल्याच्या नंतर पूर्ण म्हणजे एक ना एक बॉडीचा पार्ट दुखतो, इतकं खतरनाक.
पाय दुखते. ती ज्याला सवय असेल त्याला.
सव बिन माणूस आउट होऊन जातो, सोपं नाही.
मी तर लहानपणी नाही का अण्णा एकदा मला पहिल्या वेळेस तुम्ही बसवलं, मी घाबरायचे, मी उडीच मारली होती.
हम्म
म्हणजे सगळ्या ती शिकली लहान असून, भैया पण शिकला आमचा, मी नाही नाही म्हणायचे, घाबरायचे. त्यांनी मला जबरदस्ती बसवलं, म्हणले नाही नाही यायला पाहिजे तुला हॉर्स रायडिंग, आणि मी घोड्यावरनच उडी टाकून दिली.
हम्म.
बरं अण्णा उद्या आता मग याच्यामध्ये रेस मध्ये तुम्ही बसणार का दुसरं कोण बसणार आहे टांग्यावर?
उद्या आता आम्ही पाठ, आता एक तर भावाचा मुलगा बसवणार, नाही तर माझा मुलगा बसवणार, मी बसणार. वातावरण बघून सकाळी 5ला उठणार, 6 वाजता तिथं जाणार, 1 घंटा आराम देणार, मग सगळे घोडे जमा होणार, बिस्किट
हा घोड्याला. हा
किती घोडे असतील?
तसे 10 घोडे 15 घोडे जेवढ्याला खेळायचं ते एक खट्टी असं रेषेवर उभा करणार, आणि मग सोडून देणार.
अण्णा म्हणते वातावरणानुसार म्हणजे बसवलं जाईन तर का बऱ्याच वेळेस म्हणजे सहसा आमच्या अण्णाच बसतेत रेसिंगला आणि काही वेळेला एखाद्या वेळेस भैया पण बसतो, कारण त्याला पण आता चांगला.
आणि आमच्या भावाचा मुलगा बी असतो मल्लिक म्हणून, त्याला बी बसावला.
हा हा तर चला बघू दुसरा वाडा, त्याला उतरव चल. तो रात्रभर रात्रभर
तो म्हणतोय नाही उतरायचं.
तर त्याचा फोटो काढ एक चांगला.
काढला फोटो, चला.
काढला फोटो.
दूर आहे, तुला बसायचं ना पुत्र, तुला
बस ना आता, चल ना.
रात्रभर म्हणलं तरी हा उतरायचं नाही, असाच बसून राहील.
बसायचं ना?
त्याला घोड्याला कसं शास शृंगार केला ना, सगळं व्यवस्थित झालं ना, मग घोडा म्हणजे बसायला पण छान वाटतं. त्याच्यावरची गादी वगैरे असते ती, आणि म्हणजे चांगलं वाटतं चक्कर मारायला पण. आणि पूर्ण व्हाईट घोडा पण होता, पण तो नाहीये, हा रेसिंगचा घोडा वेगळा आहे.
हा नाही राहू दे. हो काय आमच्या इकडे 30,000 रुपये चारा भरलेला गाडा वैरण
हा वैरण एक खटी भरून ठेवते सगळे, म्हणजे वर्षभर म्हणजे काही टेन्शन राहत नाही घोड्याचं. एक तिकडे लांब चरतोय.
दाखवून इकडे पत्र्या खाली काय इथं घोडा या इकडे.
हा हा ते काय चाल येतो. ध्रुव बाळाचं बघा काय चाललंय. ए ध्रुव बाळ,
ध्रुव बाळ म्हणतोय माझे पाय भरते न खाली.
हा तिकडे बघा, तो तिकडे लांब बांधलेला आहे चरायला. तर हे सुद्धा एवढं छोटं पिल्लू होतं ना आणलं त्यावेळेस, पण आता एवढा मोठा झालाय पा. यांची एवढी काळजी घेतात ना अण्णा, स्वतःला एखाद्या वेळेस जेवायला नाही भेटलं ना, स्वतः जेवणार नाही, पण यांना रोजचं धुणं धाणं त्यांचं सगळं जिथल्या तिथं, त्यांची म्हणजे चारा पाणी बांधणं सोडणं टाइम टू टाइम सगळं यांना जिथल्या तिथे, तेव्हा हे कुठेतरी असे आहेत. हे पहा छान असं सूर्य म्हणजे खाली जायला लागलाय, दिवस उतरायला लागलाय. आणि जसं आमचे चंदन कस्तुरींचा कस्तुरीला आणि त्यांना आमचा जसा लळा लागलाय ना, तसंच यांना सुद्धा एवढा लळा लागलाय ना, म्हणजे अण्णा दिसले रे दिसले की तिकडूनच लगेच हे घोड्याचं कसं ही ही करतेत ते, मोठ्याने ओरडतेत, तसे ओरडत असते ते.
आणि चारा बघा.
हा. अरे बसायचं आता, तू बसला ना, केवर बसणार आहे?
नाही आता बसलाय आता ती तो मारतोय.
आणि हा घोडा जे आहे ना मी 11 महिन्याचा आणला होता, आता 4 महिने झाले आणलेला.
हा हा तेच म्हणलं, छोटा होता ना.
याचं नाव याचं शांगदाना नाव आहे, शांगदाना घोडा म्हणजे कलरच शांगदाना आहे. आणि हे पचकल्याणी बघा, याचे चारी पाय पांढरे, दाखव पाय, आणि तोंडाला पांढरे.
हा हा आहेत ना हे काय.
आणि हा देवगुणी, हा बी देवगुणी, हो किती दाखव, हो का, ह्यो बी देवगुणी म्हणजे याला देवमणी इथं असतो.
हा हा
सवाल जबाब भवरे वगैरे. आणि 15 महिन्याचा हा घोडा इतका ट्रेन केला ना मी का त्याला सगळं कळतंय बोललेलं, आपण काय बोलते सुद्धा समजतं.
हा तेच मी म्हणलं ना लगेच लांबून.
आणि आम्ही काय त्याला तकलीफ देत नाही, कमी कमी अजून 1.5 वर्ष त्याला तकलीफ द्यायची नाही. मग 1.5 वर्षानंतर रेसमध्ये हा भरपूर पळणार, त्याच्या अंगात खाणं पिणं मुरणार, आणि अचानक आत्ता पळावलं त्याचे पाय खराब होणार आणि ते हे होणार, खराब होणार.
हा हा म्हणजे कसं असतं की लहान मुलाचे कसं म्हणजे सगळे हाड वगैरे कवळे असतात सगळे, आपण म्हणतो ना कवळं शरीर आहे बाळाचं असं, तसंच यांचं सुद्धा आहे.
हा
ज्या वेळेस म्हणजे ते व्यवस्थित पक्के होणार त्याच वेळेस म्हणजे रेसिंग मध्ये वगैरे पळवतात.
पण हे रेस वेगळा.
इकडे बघा, हे याच ठरलेली जागा आहे, इथं घोड्या बांधत असतात दिवसभर आणि चरायला पण इकडे ना असं वातावरण आहे आमच्या मम्मीच्या इकडं पण पहा छान असं.
चल रे.
सनराईज व्हायला लागलाय बघ.
उडी मारतो आलेलो, उडी मारता येणार.
ए, आम्ही तुझ्या वयाचा असताना हॉर्स रायडिंग केलेली किती माहितीये का?
<laughs>
याला बसता येईना. त्याला काय फर्स्ट टाइम आहे म्हणलं, त्याला काय माहिती. बसला बसला. ए, अरे खाली ध्रुव बघ. याला याला बसायचं.
काढ रे आता.
आणि ही आहे आमची लाडकी जिमी मॅडम. जिमी हे पा, अजून पण ओळख आहे, एवढ्या दिवसातून आलं तरी पण ओळख ठेवती जिमी. तर ही सुद्धा एवढी एवढी छोटी होती तेव्हापासून आहे, म्हणजे मम्मीकडं आणि त्यांच्याकडं लॅब आहे ही. जिमी हे बघ. <laughs> चल फिरायला येते का? चल आमच्यासोबत. चल जिमी, चल बेटा, चल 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 जाऊ आपण, चला चल बेटा.
ए, त्याला दांडीच नाहीये.
हे बघा आली माग माग. तर हे पा आमची जिमी पण आमच्या संग वॉकिंग करते. म्हणलं चला मम्मी करते वॉकिंग, तिच्यासोबत एखादी चक्कर मारावा. चल बेटा, दमानी चालली मॅडम, पटापटा चल की. <laughs> मी ज्यावेळेस ध्रुवाच्या टायमाला प्रेग्नंट होते ना, त्यावेळेस सकाळ संध्याकाळ मी जेवढ्या चक्रा मारेन, मी 6ला उठून चक्कर मारायची नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी पण अशा टायमाला मम्मी आणि मी, मम्मी तरी कमी मारायची पण मी इतक्या चक्रा मारायची आणि तेवढ्या माझ्याबरोबर ही जी मी तेवढ्या चक्रा मारायची माझ्यासोबत. त्याच्यामुळे मी आता आले लगेच आली पाठीमागं, ती बरोबर तिने लक्षात ठेवलेलं आहे सगळं. थकत नाही, किती चक्रा मारा थकत नाही.
इकडे त्याची टीचर दिसली त्याला इथं स्कूल मधली, त्याच्यामुळे ते पळतोय त्याच्या स्कूल मध्येच टीचर.
कुठे वय?
चल पटकन. नाही नाही, तुला घाबर. ए, त्याला इथं काय चावलं ग?
चल ना.
मच्छर.
कुठं
मच्छर चावला. अगं ही जिमी मागच आहे आपल्या.
ते आहे बघा जिमी मागच आहे आणि मम्मीची ना आमची मस्तपैकी चालली वॉकिंग. आणि पहा अंधार पडायला लागलाय, घरी जायचंय मम्मी आता. वास झाली वॉकिंग कवर फिरती.
ऐक ना मम्मी, चला आपण आज बाहेर जाऊ डिनरला.
टीचरचं घर होतं.
कुठं जाते?
वय मम्मी, आपल्या टीचरचं घर होतं.
जाऊ बाहेर,
हा
बाहेर नाही आज, चला.
हा, टीचरचं घर होतं.
ध्रुवाच्या टीचरचं घरीच होतं है ना ध्रुव?
हा, इथं व्हॅन आली होती आता.
फोटो घे, सेल्फी पट.
काय करते, लोणचं काढू राहिली काय?
हा, बरणीतलं संपलंय ना, म्हणलं मग काढावं लोणचं.
बघा कसं बांधून ठेवलं होतं उपारण्याने. किती दिवस झाले आता घातलेलं त्याला?
ते मे महिन्यातच घातलेले.
एकदा मुरल्या हारायची जरूरत नाही लागत आहे ना.
परत नाही हलवायचं मग. एकदा हे केलं ना, नवीन घातलं तेव्हाच हलवायचं, नंतर काय गरज पडत नाही हलवायची मग.
बघा कसं लोणचं आहे एकदम छान मुरलंय.
हा, एकदम हे झालंय आता.
किती किलो कैऱ्यांचं घातलं होतं?
6 किलो कैऱ्यांचं.
पूर्ण बरणी भरली असेल ना?
हा, घातली तेव्हा पूर्ण गच्च भरली होती, पण ते मुरून आता किती खाली गेले. हा, जसं जसं मुरतं तसं तसं खाली गेले एकदम ते.
असं बांधून ठेवते.
बांधून झाकण ठेवायचं म्हणजे मग हे जात नाही त्याच्यामध्ये धूळ हे चिलट काही म्हणजे असं हे होत नाही, मग खराब नाही होत.
नाहीतर मग तसं नुसत्या टाकणार कडाने मुंग्या बिंग्या गेल्या असते ना.
हा तसं मग खा चिलट, आता सध्या चिलट येतं, परत मुंग्या माशा, त्याच्यामुळं कपड्यानीच बांधून ठेवायचं म्हणजे मग व्यवस्थित राहतं.
तर हे पहा 10 वाजलेत आणि 10 वाजता शर्यत जिंकून आलाय पण घोडा. कारण आम्ही नाही गेलो दोघी जणी, म्हणलं नको, पप्पा आणि भैयाच गेले होते. तर वाट बघतोय. आला का
ला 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 ला.
गेटवरती का? ते बघा आला, लांब दिसतोय. अरे वा.
ओय शपथ.
तू बसायचं ना टांग्यात. चल ना मग अण्णाकडं करा भाऊ.
तर दरवेळेस सारखी ह्यावेळेस सुद्धा बाजी पटकावलेली आहे, त्याच्यात काही डाऊटच नाही. पहिला नंबर मारून मस्त आलाय घोडा घरी. आता
आता पाणी सोडून टाकी.
आता याची डिस्ट बिस्ट काढायची असेल मम्मी तुला ना?
हा काढायची ना.
<laughs> दरवेळेस आल्याच्या नंतर मम्मी डिस्ट काढत असती त्याची. सूर्या हा हा हा
चला या दुरो बाळा.
बसायचं टांग्यात आता.
नाही बसायचं.
बरं नको बसू, नको बसू, त्याला भीती वाटते, नको बसू.
नको बसू.
याच्यावर बसायचंय.
हा तुला बसायचं नाही मग.
याला घाम आलाय का ह्यो सगळा?
हा पळून आला ना आता ते
सगळा घाम आलाय त्याला तेव्हा. बापरे बापरे. सूर्या, ए सूर्या,
काढा आता उभा राहा.
सूर्या.
होय उभा राहा.
हा हा
नाही नाही नाही.
सगळं काढून टाकलंय आता, सगळ्या टांगा वगैरे त्याला जोडल्याला सगळं मोकळं करून टाकलंय त्याला आता. <laughs>
दमला भाऊ, एवढं काय झालं नाही.
दमला आता, दमला त्यो. तर हे पहा सगळ्या एक नंबर मध्ये सगळे प्राइज आहेत, हे सगळे भेटलेले आहेत त्याला. तर टोटल असे किती प्राइज आहेत अण्णा आतापर्यंत भेटलेले?
आता हे 2 4 5 6 7 8 9 10.
10 वेळेस फर्स्ट आलेला आहे आणि तेवढ्या वेळेस फर्स्ट प्राइज भेटलेले आहे. त्या बघा वरती एक आहे, ती एक प्राइज आहे मोठं, खूप मोठी फ्रेम आहे ती. आणि त्याच्यानंतर ही गदा, त्यानंतर ही सेकंड, दोन्ही गदा भेटलेल्या आहेत ह्या. आणि इकडं पण दोन आहे.
ते गदा चांदीचे आहेत ना?
या दोन्ही पण गदा चांदीच्या आहेत. हे एक लावलेली आणि हे एक लावलेली.
म्हणजे फर्स्टला पण चांदीचे देतात का? कोटिंग असेल चांदीचं आहे ना?
म्हणजे चांदीचं कोटिंग असणार आहे, आहे का नाही?
एवढी जड कोण देणार चांदीची? चांदी कशी? काय आणलं जावयानी? काय आणलं? जावई आले, जावई आले.
नारळ नारळ.
काल येताना आम्ही नारळ विसरलो होतो, मग जावई घेऊन आलेत नारळ, आहे का नाही पिशवी? पण फोडायचे कसे आता?
नाही ना कोयता.
फोडायला एक मिळतं हार्डवेअरच्या दुकानामध्ये, ते घेऊन या
हा,
हा, त्यांनी सगळं निघत बरं का पिशवी यांच्या समोर आहे.
आपल्याला. आपल्याला आणलं होतं ते, पण आपलं कुठं गेलं काय माहित.
सगळे नारळ कापायचे नाही, सगळं वरचं सगळे निघत आहेत सालटे आणि मग फोडायचे सगळे पूर्ण सालटे निघत आहेत त्यात.
ते काढायचं ना. हा,
कशाने?
आणि ती मशीन आहे अशी
मशीन नारळ फोडायची
आहे ना ते आपल्याकडे बी ते उमऱ्यांचं नाही का वर्कशॉप, तिथे बनते ते मशीन.
नवीन. हा, त्यात हे केलं का सगळं असं बरोबर सगळे साल्ट निघत आहेत आपल्या जेवढे पाहिजे साऱ्या शेंड्या निघतात त्याच्या.
आपल्याला एक घेऊन या आता.
नुसतं फोडायचं, बाकी काय
म्हणजे दाबायचं का असं?
हा, लगेच निघतो त्यात. हे केलं का बरोबर सगळे वरचे हे निघत आहेत.
चांगली आयडिया केली.
मम्मी तो आंबा बंद करून टाकशील मला डायरेक्ट मोठ्या लागलो.
जाऊ दे, काय नाही होत. एक दिवस
त्याला संपला एक दिवसाचा मुक्काम, एक दिवसाचा आराम. आता चाललो.
लय आराम केला
कालपासून
नाकालाच लावतो तिच्या.
बरंच झोप नाही नव्हती येत तरी बरंच झोपायचं.
तुळशी लावा.
तुळशी लावून ये.
कालपासून नुसत्या झोपा काढल्या.
अंदाज झाला.
हा साहेबांना करवा ना साहेब न्यायला. कमून आले न्यायला तुम्ही आम्हाला?
चला लवकर होते बघ, बदकले अड्याम करू राहिले. बदकन मांजर ते चला लवकर.
खरंच मी ताई तुला दुपारीच काय म्हणलं की चंदन कस्तुरी ते डायरेक्ट मोठे मोठे दारात येऊन ओरडत असते.
लय मोठ्याने ओरडते ते कुठे गेलं कुठं.
त्यांना सवय लागली ना, ना एक आवाज दिला की लगेच मागं पडते.
चला लवकर.
चला आता.
पण सुट्टी होती, राहिलो असतो ना. होय हो का? चंदन कस्तुरी म्हणून येऊ राहिले का?
चला लवकर.
पण तुम्हाला नाही आहे ना, तुम्हाला करमत आहे ना, तुम्हाला करमलं ना?
काय नाही ना, चला लवकर.
ती कामात बिझी आहे ताई.
हा
मी त्यांच्याकडून बोलते तर ती कामात बिझी आहे, ती काय तेवढ्यासाठी घरी आहेत का काय म्हणून त्यांना करमत.
चला लवकर.
तिथं लय चोंबड बाई, लय चोंबडी.
मामा येऊ का?
हा.
चल ध्रुव, रुद्र मग तू ये उद्या. चला
सब काम म्हणतात.
हा जा.
मी चप्पल घालायची.
थोडं बॅग ठेव तू, मग घाल चप्पल.
ध्रुव कोण आहे? ध्रुव
ध्रुवाला पण येऊ वाटा नाही तर लय फ्रेंड्स मिळाले ध्रुवाची खेळायला है ना.
येऊ वाटा नाही, इथेच राहायचं म्हणतो
माझी पण घे चप्पल.
ध्रुव.
तर चला, संपली एक दिवसाची सुट्टी आणि आरामही झाला. आलं की मग असं वाटतं 2-4 दिवस अजून राहावं, म्हणजे जायची इच्छा होत नाही. आणि खूप दिवसानंतर आल्याच्या नंतर मम्मीला त्यांना पण वाटतं की थोडे दिवस अजून राहावा, पण घरी पण मग घरच्या पण बऱ्याचशा जबाबदाऱ्या असतात, त्याच्यामुळे मग जावं लागतं.
पण आल्याच्या नंतर पाय ढळत नाही. असं वाटतं की अजून 2-3 दिवस राहावं, पण आता विलाज नसतो. प्रत्येक मुलीबरोबर तेच होतं, माहेरी गेलं की येऊ वाटत नाही, थोडे दिवस आणखी आराम करावा, थोडे दिवस आणखी राहावं असं प्रत्येकाला वाटतं. पण सगळ्यांच्याच घरी सगळ्यांना जबाबदाऱ्या असतात, त्याच्यामुळे मग एक वेळ एक जबाबदारीकडे एक पाय वळतो आणि म्हणजे राहावं असं सुद्धा वाटतं.
हा.
इकडे ये की दादी.
मला पण घ्यायचा.
छोटं आहे ग बिचारा, नाही लई छोटं आहे ग. तिकडे तुम्ही उतरून राहिले काय? कशाला?
बघू तुमचे कसं आहे.
नाही का, एक कुत्र्याचं पिल्लू पाहिलं त्यांनी रस्त्यात, ते म्हणते बघतोय मी त्याला, असंच आवारा फिरू राहिलं कुठतरी.
कुठे गेले?
ते किती
कोणाचा हात?
तुमचे आहे का हे?
ते.
तुमचे आहेत का? अच्छा अच्छा.
तर इथं कुत्रीला ते पिल्ल झाले होते, पण ते त्यांनी पाळलेत, म्हणजे त्यांनी ते ठेवलंय, त्याला जेवण वगैरे देतात म्हणून. मग आम्ही उतरलो होतो, म्हणलो होतो घेऊन जावा एखादं, असेच फिरू राहिले तर रस्त्यावरती, पण नको म्हटलं. मग त्यांची ते त्यांनी ठेवलेत म्हणल्यावर म्हणलं मग असू द्या नको. तर मग उद्या आहे सोमवार, म्हणजे आज रविवारचाच व्हिडिओ होता. सगळ्यांनाच माहिती आहे की आम्ही आदल्या दिवसाचाच ब्लॉग दुसऱ्या दिवशी टाकतो. तर सोमवारसाठी मग स्पेशल इथनं म्हटलं फुलं घेऊन जावीत परत, कारण उद्या सकाळी सुट्टी पण आहे मुलांच्या शाळेला आणि मग कुणी लवकर फुलं आणून देणार नाही, म्हणून मग म्हणलं चला आता आदल्या दिवशीच घेऊन जावं. तसं तर डेली सकाळ सकाळच येतात देवासाठी फुलं, पण मग आता उद्या सुट्टी असल्यामुळे मग लवकर सगळे कंटाळा करतील स्पेशल त्याच्यासाठी जाण्यासाठी, फुलं आणण्यासाठी. तर मग म्हणलं चला आलोयच तर घेऊन जावं, म्हणजे कसं फुलांवाचून पूजा मग राहती, म्हणजे फुलं नसली की थोडीशी पूजा लेट होती ना, आणि सकाळ सकाळ पूजा झालेली मग छान वाटतं थोडंसं. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ जो की माहेरातला होता. भेटूयात उद्या आपल्या जंगल विलाच्या व्हिडिओमध्ये. एक दिवस जरी जंगल विलाचा व्हिडिओ नाही आला की बऱ्याच ताई मिस करतात. मागं पण लास्ट टाइम 2 दिवस माहेरी होतं, तिथला ब्लॉग सोडला तर सगळ्या ताई म्हणल्या नाही ते आम्ही जंगल विलाला खूप मिस करतोय. तर चला भेटूयात उद्या आपल्या जंगल विलाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.